आपणा सर्वांच्या आवडत्या S S Bhagyashri चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण निरोगी शरीर राहण्यासाठी काय करावे याविषयी दहा टिप्स पाहणार आहोत. चला तर मग पाहूया आपण. नंबर एक, तुमची सतत चिडचिड होत असेल तसेच सतत उदास वाटत असेल तर नियमित दोन ते तीन काजूचे सेवन करावे, यामुळे बरे वाटते. नंबर दोन, झोपेच्या कमतरतेमुळे त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खावे, यामुळे चांगली झोप येते. नंबर तीन, उभे राहून पाणी प्यायल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो. पाणी पिल्यानंतर लगेच वाकू नये, यामुळे पाणी श्वसन नलिकेत जाऊ शकते. नंबर चार, सतत गरम पाण्याचे सेवन केल्याने मेंदूच्या नसांना सूज येऊन त्या खराब होऊ शकतात. नंबर पाच, महिलांनी जर लिंबाचा रस थंड पाण्यात मिसळून प्यायल्याने मासिक पाळीच्या वेदनेत आराम मिळतो. नंबर सहा, दिवसातून एकदा तरी व्यायाम करा, कारण शरीर निरोगी राहण्यासाठी घाम गाळणे खूप गरजेचे असते. घामावाटे शरीरातील विषारी पदार्थ निघून जातात, त्यामुळे शरीरातील रक्त शुद्ध होण्यास मदत होते. नंबर सात, पेरूची पाने खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते तसेच दाताचे आरोग्य पण सुधारते. नंबर आठ, ज्या महिला चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा नेहमी टाईट राहते. नऊ, ज्या स्त्रिया स्वतःच्या हाताने कपडे धुतात त्या स्त्रियांना कंबरदुखीचा आणि पाठदुखीचा त्रास होत नाही. नंबर दहा, ज्या महिलांचे मासिक पाळीच्या दरम्यान खूप पोट दुखत असेल त्यांनी दुधासोबत शतावरी घेतल्याने आराम मिळतो. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.